आपल्या या मतदारसंघाचे सन्माननीय मंत्री महोदय आणि उद्धव साहेबांनी तुम्हाला सांगितलंय, आता आमची जबाबदारी आता तुमच्यावर आहे. त्यामुळे आपल्या या जिल्ह्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन, जिल्हा परिषदच्या सन्माननीय अध्यक्षा नामदार उज्ज्वलाताई पाटील, विधानसभेचे सगळे माझे सहकारी, सन्मान्य जिल्हाधिकारी सीओ साहेब VD Patil साहेब, समोर बसलेल्या माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांनो, प्रथमतः मी महिला दिनाच्या सगळ्या महिला भगिनींना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि गिरीश भाऊंचे या ठिकाणी मी आभार आणि अभिनंदन करतो. हा जो भागपूर प्रकल्प होतोय हा जवळपास 7 TMCचा प्रकल्प आहे. 23,000 कोटी रुपये याच्यावर खर्च येणार आहे. आणि मला सांगायला आनंद वाटेल की जामनेर तालुक्याला जेवढा फायदा होणार आहे तेवढाच फायदा माझ्या जळगाव ग्रामीणला एकूण 28 गावं या भागपूर प्रकल्पामध्ये या ठिकाणी माझे येत आहेत. त्यामुळे माझ्या एरियातला जो वंचित भाग आहे ज्याच्यामध्ये चिंचोली, गंडारी, उमाळे, धानवड, शिरसोली, दापोरे, देवारी, कुराडदेव, वाकडी, लमांज, रामदेववाडी, वसनवाडी, विटनेर, डळके, बिलवाडे, बिलखाडी, डोमगाव, वराळ, सुभाषवाडी, पाथरी, जवखेडे, वराळ, लोणवाडी, लोणवाडी. शेवटी शेवटी का असेल तुम्ही माझ्याकडे लक्ष दिलं, एरंडोली केली आणि आज सांगायला आनंद वाटेल की हा जर प्रकल्प झाला तर आपला जो हा वंचित भाग आहे, मग पाचोरा असेल, जामनेर असेल, जळगाव ग्रामीण असेल, शेतकऱ्यांना काय हवं आहे? ज्याप्रमाणे ग्रामपंचायतला गटर वॉटर आणि मीटरची गरज असते, त्याप्रमाणे शेतकऱ्याला पाणी, रस्ता आणि वीज या तीन गोष्टीची गरज असते. त्यामुळे गिरीश भाऊ, आपण ज्याप्रमाणे याकडे लक्ष दिलं त्याचप्रमाणे निम्म तापी प्रकल्पाकडे पण आपण लक्ष द्या. 5 तालुक्याचा हा प्रकल्प आहे आणि 5 तालुक्याचा प्रकल्प असल्यामुळे त्याच्यामध्ये माझा धरणगाव तालुका आणि जळगाव तालुका येतो आणि त्या प्रकल्पाकरता सुद्धा आपण काही ना काही तरतूद यावर्षी करावी अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करणार आहे. मला कल्पना आहे की 2-3 दिवसामध्ये आचारसंहिता लागेल, पण या ठिकाणी तुम्ही दोघं मजबूत मंत्री महोदय बसले. आम्ही काय भाऊ, आमच्याकडे काय आहे? तुमच्याकडे बजेट आहे, आम्ही बीज बजेट वाले हम. सरकारला काय बजेट आहे? कोणी काही मागितलं तरी मी देऊ शकत नाही. आमच्याकडे येतो पैसे बुडलेला माणूस, आमच्या इकडे येतो पैसे OTS करणारा माणूस आणि आमच्याकडे येतो कर्ज काढणारा माणूस. सगळी खाली तिजोरी घेऊन तुम्ही मला खातं दिला. हा कर्जमाफी मी दिली, पण अजूनही लोक दादा अकाउंटवर पैसे नाही आले तर फोन करतात. म्हणजे तो एक मोठा त्रास आहे. आणि त्याची कर्जमाफीची पैसे अकाउंटवर न येण्याची 100 कारण आहेत. एखाद्या वेळेस नाव उलट सुलट झालं, या बँकेचं अकाउंट त्या बँकेच्या अकाउंटमध्ये, आता लोकांना वाटतं सहकार मंत्री जिल्ह्याचा आहे तरी काही करत नाही. त्यामुळे आजच्या या प्रकल्पाला जे भूमिपूजन झालं, हे प्रकल्प याच्याकरता 100 करोड रुपयाची तरतूद पहिल्या टप्प्यामध्ये आदरणीय नामदार गिरीश भाऊंनी केल्याबद्दल मी जळगाव ग्रामीण मतदारसंघाच्या वतीनं शेळगावमध्ये माझी हरिभाऊची पार्टनर शेळगावमधून हे पाणी उचलणार आहे. म्हणजे तिकडनं पाणी उचलणार आहे तर पाऊस इकडे शर्ट काढायला तिकडे बनियन निघल, म्हणजे अशा पद्धतीचे चित्र होता कामा नये. पण मला वाटतंय की आपण निरखून निक्षून आणि आदरणीय व्ही डी पाटील साहेबांच्या हातातला हे कलम असल्यामुळं हे काम बरोबर होणार आहे. पद्मालयाला सुद्धा आपण 20 कोटीची तरतूद करण्याची मागच्या काळामध्ये मला शब्द दिला होता. कुलकर्णी साहेब आपणही बसले आहेत. नुसतं दरवाजा अडवा आमचा, 2 TMC पाणी अडून देईल आमचं. त्याच्याकरता सुद्धा जर थोडे पैसे दिले तर आपला फायदा होईल. पास झाले पाहिजे, जोरात झाले पाहिजे, एवढीच अपेक्षा जनतेची आहे. आणि जो नेहमीचा कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला रोज पाणी मारण्याच्या सूचना सुद्धा कार्यकारी अभियंता बांधकाम यांनी केल्या पाहिजे, कारण की रोज डस्टमुळे दोन तीन तरी ऍक्सिडेंट होतात. त्यांनी रोज कमीत कमी सकाळच्या वेळेस तर संध्याकाळच्या वेळेस तरी टँकर पाणी मारलं तर प्रवाशांना त्याचा फायदा होणार आहे. याचं कारण रस्ता तर पाहिजेच आम्हाला, कारण की जामनेरहून किंवा जळगावहून आपल्याला औरंगाबाद जायचं असेल तर आपल्याला 2 तासात आपण पुढच्या काळामध्ये पोहोचणार आहोत, पण आता आम्हाला 6 तास लागतात. त्यामुळे थोडा त्रास आपल्याला सहन करावा लागेल. पण ह्या जर बारक्या बारक्या सूचना, कारण की योगायोगाने बांधकाम खातंच आमच्या बाबतीत बसलं असल्यामुळे दादासाहेबांकडनं वारंवार या सूचना जातील आणि जातात अशी अपेक्षा आहे. वेळ भरपूर बोलायचं होतं, पण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की 3 वाजता कॅबिनेट आहे. आपलं भलं झालं याच्यामुळे मी आज आनंदित आहे. का महिला दिन लढा झाला आम्हाला आज, म्हणजे जर 8 तारखेला हे काम आमचं होत आहे आणि भूमिपूजन होत आहे. मी जळगाव ग्रामवासियाच्या वतीने, जळगाव तालुक्याच्या वतीनं आदरणीय गिरीश भाऊचे आणि चंद्रकांत दादांचे या ठिकाणी आभार मानतो. ज्या ज्या अधिकाऱ्यांनी याकरता कष्ट घेतले त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि पुनश्च आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.